नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. तर मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, लवकरच लागोपाठ सणासुदीची सुरुवात होणार आहे आणि येत्या सणावारासाठी जर आपण थोडीफार तयारी पहिलेच करून ठेवली तर वेळेवर आपली धावपळ होणार नाही. तर आजकाल माझी काही थोडीफार तयारी सुरू आहे. तर दोन तीन दिवसाचा हा ब्लॉग आहे आणि मी तुमच्यासोबत काही युनिक रेसिपीज त्याचबरोबर सणावारासाठी लागणाऱ्या काही वस्तू शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बरेचदा असं होतं ना की लहान मुलांच्या टिफिनमध्ये रोज पोळी भाजी दिली की ते कंटाळवाणं करतात, त्यांना टिफिनमध्ये काहीतरी वेगळं हवं असतं. तर काय झालं की मी सिंपल पोळी भाजीचा माझा जेवणामध्ये बेत होता. नाश्त्याला आलूची भाजी आणि पोळी बनवली होती आणि दुपारच्या जेवणाला भेंडीची भाजी बनवली होती. तर रोजच माझा सकाळीच स्वयंपाक झालेला असतो, त्यामुळे मी टिफिनला आलूची भाजी आणि पोळीच देणार होते. पण तिचा हट्ट होता की मी आलूची भाजी आणि पोळी नेणारच नाही, मला काहीतरी वेगळं हवं. इथे मी एक नवीन रेसिपी ट्राय केली आहे. बरेच जणांना कदाचित ही रेसिपी माहिती असेल. तर इथे मी काय केलं की नॉर्मल पोळी घेतली, त्याला टोमॅटो सॉस अप्लाय केला, मेयोनीज असेल तर तुम्ही मेयोनीजही अप्लाय करू शकता. आणि आलूची जी भाजी होती त्याची एक टिक्की बनवली, ती थोडीशी बटरमध्ये शेकून घेतली आणि त्यानंतर त्या पोळीमध्ये थोडंसं चीज घातलं आणि ती आलूची भाजी रॅप करून तिला फ्रँकी म्हणून रोल बनवून दिला आणि तिने पूर्ण डब्बा फिनिश करून आला. तर बघा, माझ्या मते तर ही पोळी भाजीच आहे, पण तिला मात्र काहीतरी क्रिएटिव्ह करून दिल्यामुळे ती आवडीने खाऊनही आली. तर मुलांना रोजचं जर आपण तेच तेच टिफिन दिलं तर ते कंटाळवाणं करतात, त्यामुळेच रोजच्याच रेसिपीला थोडंसं क्रिएटिव्ह बनवून दिलं की मुलं खूप आवडीने खातात. जर का तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमधून नक्की सांगा. कुठलाही सणवार म्हटला की आपल्याला चौरंगपाटाची तर गरज पडतेच, मग नवरात्री असो, दिवाळी असो की कुठलाही छोटा मोठा सण. बरेचदा आपण काय करतो की या चौरंगपाटावर कुठलंही टेबल क्लॉथ टाकतो आणि त्याला डेकोरेट करण्याचा प्रयत्न करतो. तर रिसेंटलीच मी इंस्टाग्रामवर सुंदर सुंदर चौरंगपाटाचे कवर पाहिले आणि त्याची प्राईस विचारले तर जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपये. कुठल्या कुठल्या चौरंगपाटाच्या कवरची प्राईस तर हजारही होती, कारण ते सुंदरशा मटेरियलनी बनलेले होते आणि पूर्ण चौरंगपाट कवर होईल अशा पद्धतीचे ते कवर बनलेले होते, दिसायला अगदी सुंदर. तर विचार केला की आपल्याकडे शिलाई मशीन आहे तर आपण देखील ट्राय करायला हवा. तर तीच आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहिल्यांदाच मी अशा प्रकारची कुठली तरी वस्तू बनवत आहे. याआधी मला शिलाईचा वगैरे एवढा नॉलेज नाही आहे, फक्त शिलाई मारता येते, कारण मी डायरेक्टली शिलाई मशीन घेतली आणि आतापर्यंत शिलाई शिकलेली नाही. छोट्या मोठ्या वस्तू मी यूट्यूबवरून पाहूनच ट्राय करत असते. आपल्या गृहिणींचं असतं ना, कुठलीही वस्तू ट्राय करायच्या पहिलेच आपण विचार करत असतो.
की ती वस्तू आपल्याला जमणारच नाही, पहिले आपल्याला ट्राय करायला हवं. तर असंच माझ्या बाबतीत झालं. दोन दिवस तर ती वस्तू मी फक्त विचारच करत राहिले, पण फायनली म्हटलं की जरी जमलं नाही तरी चालेल, पण आपण ट्राय करायचं. तर घरातच प्रिंटेड ब्लाऊज पीस होते. मी काय केलं की एक दुसरा कलरचा ब्लाऊज पीस घेतला, कारण जो वरचा ब्लाऊज पीस आहे तो थोडासा डार्कच होता, मला वाटले की दिसणार नाही. यूट्यूबवर भरपूरसे व्हिडिओ सर्च केले आणि त्यातूनच एक काहीतरी डिझायनर आयडिया मी ट्राय केली आहे आणि अगदी कवर सुंदर झाला आहे. तर इथे मी अस्तर पहिले जोडून घेतला आणि त्यानंतर व्हिडिओ जसं दाखवला आहे ना त्यानुसार त्याचे चारही कॉर्नर्स आपल्याला व्यवस्थित पकडायचे आहे. इथे मी काय केलं की साडेबावीस इंच दोन्ही साईडला मेजरमेंट घेतलेला आहे आणि त्यानंतर जसं मी व्हिडिओत दाखवले आहे त्यानुसार चारही कॉर्नर पकडायचे आहे आणि इथे मी पिनच्या हेल्पने ते कॉर्नर्स व्यवस्थित पॅक करून घेतले आणि ते कॉर्नर्स नंतर आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. आता ज्यांना शिलाई मशीनचा नॉलेज आहे त्यांना तर ही वस्तू बनवणे अगदी सोपं काम आहे. तर इथे मी काय केलं की चारही कॉर्नर्स व्यवस्थित पॅक करून घेतले आणि चारही कॉर्नर्स पहिले स्टिच करून घेतले. स्टिच केल्यानंतर आपल्याला जो एक्स्ट्रा कॉर्नर्स आहे, मीन्स एक्स्ट्रा कपडा आहे तो पहिले कट करून घ्यायचा आहे, तेव्हाच या चौरंगाची जी फिटिंग आहे ती व्यवस्थित येईल. तर इथे मी चारही कॉर्नर्स पहिले तर कट करून घेतले आणि त्यानंतर आपण घालून बघूया की ते चौरंगाला व्यवस्थित टाईट आलेला आहे की नाही, कारण जर फिटिंग व्यवस्थित नसली तर मग हे जे कवर आहे ते घातल्यानंतर सुंदर दिसणार नाही. तर बघा व्यवस्थित आता जे वरचं कवर आहे ते व्यवस्थित चौरंगाला टाईट बसलेलं आहे. तुम्ही वाटेल तर अगदी तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर घरच्या घरी अशा सिंपल पद्धतीने देखील कवर बनवू शकता. पण मला थोडंसं सुंदर बनवायचं होतं. मी इंस्टाग्रामवरून भरपूरशी अशा छोट्या छोट्या पिक्स काढून ठेवलेल्या होत्या. तर माझ्याकडे हा गोल्डन कलरचा कपडा होता. पहिले तर या कपड्याला मी खालच्या साईडला लेस लावून घेतले. आता मी मा क्राफ्टिंगचं काम करत असते तर माझ्याकडे लेसेस उपलब्ध आहे आणि जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मीशोवरून वगैरे मागवू शकता किंवा कुठल्याही वेबसाईटवरून. पण मला मीशोवरून या लेसेसचे प्राईस सर्वात जास्त स्वस्त वाटले. आणि त्यानंतर बघा मी फ्रिल देखील जोडून घेतली. पहिले तर मला वाटतच नव्हतं की ही फ्रिल मी जोडू शकणार, कारण अशा प्रकारचं काम मी पहिल्यांदाच ट्राय करत होते. आणि बघू शकता अगदी फिटिंगही मस्त झाली होती आणि एकदम दिसायला चौरंग कवर खूपच मस्त दिसत होतं. त्यानंतर विचार केला की याला थोडंसं आणखी सुंदर बनवावं, त्यामुळे माझ्याकडे ज्याही काही वेगवेगळ्या लेसेस होत्या त्या मी ट्राय करायचा प्रयत्न केले आणि या लेसेसला मी दोघांच्या हेल्पनेस या चौरंग पाटाच्या कवरला चिपकवलेले आहे. बघू शकता घरच्या घरी आपला सुंदरसा चौरंग कवर रेडी आहे. तुम्हाला हा चौरंग कवर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि याला खराब झाला तर आपण वॉश देखील करू शकतो. तर यातून मला एवढंच सांगायची इच्छा आहे की आपण गृहिणी कुठलंही काम करायच्या पहिलेच विचार करतो की हे काम मला जमणार की नाही. आपण ती वस्तू ट्राय केली तर पहिल्यांदा बिघडेल, दुसऱ्यांदा बिघडेल, पण तिसऱ्यांदा नक्कीच जमेल. त्यामुळे गृहिणींनो तुम्हालाही कुठली इच्छा शिकायची असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. प्रत्येक गोष्टीसाठी क्लास लावायची काहीच गरज नाही. यूट्यूबसारखा सुंदरसा प्लॅटफॉर्म आपल्याकडे आहे. प्रत्येकाकडे आजकाल अँड्रॉइड मोबाईल आहे. तर तुम्हाला देखील काही शिकायची असेल तर यूट्यूबवर नक्की सर्च करा आणि ते शिकण्याचा प्रयत्न करा.
आता कुठलाही सणवार येणार म्हटलं की आपलं पहिलं काम असते की घराची साफसफाई. वेळेवर सण आला की आपण धावपळीला लागतो आणि मग तेवढं काम करून एवढं थकून जातो की मग नंतर कुठलंही काम करायची इच्छाच होत नाही. त्यामुळे डिसाईड करायचं की आपल्याला घरातला एक छोटासा कोपरा रोज क्लीन करायचा आहे, जेणेकरून सणवार येतपर्यंत आपली धावपळी होणार नाही आणि जास्त डीप क्लिनिंगची गरजही पडणार नाही. आजकाल ना मार्केटमध्ये घर क्लीन करण्यासाठी वेगवेगळे टूल्स उपलब्ध आहे, कारण प्रत्येकजणच व्हॅक्यूम क्लीनर हा अफोर्ड करू शकत नाही. जसं तुम्ही हा क्लिनिंग टूल बघू शकता, याची हाईटही वाढते आणि जर का तुम्हाला याला स्टोअर करून ठेवायचं आहे तर याची हाईट तुम्ही कमी देखील करू शकता. या व्यतिरिक्त याला वॉश देखील करून ठेवू शकता. बरेचदा आपल्या घरातले असे भरपूरसे कॉर्नर्स असतात ज्यामध्ये आपला हात पोहोचू शकत नाही. अशा वेळेस जर आपल्याकडे असे क्लिनिंग टूल्स असले तर घराची जी साफसफाई असते त्यासाठी आपल्याला वरती चढायची गरज लागत नाही. या व्यतिरिक्त जास्त मेहनतही लागत नाही आणि घर देखील खूप कमी मेहनतीत क्लीन होतं. जसं तुम्ही हा एक हँडी ब्रश बघू शकता, या एका ब्रशच्या हेल्पने मी माझा सोफा देखील क्लीन करू शकते. बरेचदा छोटी मोठी जर धूळ गादीवर बसलेली असेल तर ती देखील साफ करता येतं. या व्यतिरिक्त हे वॉशेबल आहे. माझ्याकडे छोटे छोटे चेअर्स आहे, त्याच्यावर धूळ बसलेली असते तर ती धूळ देखील मी या एकाच क्लिनिंग टूलने साफ करत असते. तर अशा प्रकारचे भरपूरसे वेगवेगळे टूल्स माझ्याकडे आहे. मायक्रोफायबर डस्टर आहे, गॅप डस्टर आहे, असे भरपूरसे टूल्स मार्केटमध्ये देखील अवेलेबल आहे जे अगदी चीप रेटमध्ये आपल्याला मिळतात. जास्तीत जास्त दोनशे अडीचशेला, काही काही जे क्लिनिंग टूल्स आहे ना ते दीडशेला देखील मिळतात. आणि असे छोटे छोटे टूल्स जर आपल्या घरी असतील तर आपली जी रोजची साफसफाई आहे ती अगदी सोप्या पद्धतीनेही होते आणि घर देखील क्लीन राहतं. तर बघा, आज मी विचार केला होता की आज मला ही रूम क्लीन करायची आहे, दुसऱ्या दिवशी एखादी अलमारी क्लीन करेल आणि सर्वात शेवटी आपल्याला आपली किचन क्लीन करायची आहे, कारण किचनमध्ये रोजचा स्वयंपाक होत असल्यामुळे खूप जास्त चिकटपणा जमलेला असतो. थोडीफार तर आपण किचन क्लीन करतच असतो, फक्त आपल्याला किचनची एक एक अलमारी क्लीन करायची आहे जेणेकरून वेळेवर धावपळ होणार नाही. अशा प्रकारे जर आपण one by one step by स्टेपरित्या घराची क्लीनिंग केली तर खरंच येत्या सणावारासाठी आपल्याला साफसफाईची धावपळ होणारच नाही. कुठलाही सणवार म्हटलं की आपलं पहिलं काम असते की आपलं देवघर सुंदर दिसायला हवं. त्यासाठी ना मार्केटमध्ये आजकाल सुंदर सुंदर देवघरात टाकायचे आसन उपलब्ध आहे, पण जे हे वेल्वेटचे आसन असतात ना ते थोडेसे महागडे असतात आणि बरेचदा जेव्हा आपण ऑनलाईन विकत घेतो तर त्याच्या कपड्याची क्वालिटी देखील चांगली राहत नाही. जेव्हा आपण त्या कपड्यांना वॉश करतो ना तर त्यावरचं जे फर असतं ते निघून जातं. तर असं अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आसन देखील रेडी करू शकता. तर इथे मी काय केलं की दीडशे रुपये मीटरचा वेल्वेटचा कपडा विकत आणलेला आहे आणि यामध्ये माझे दोन आसन रेडी झालेले आहे. तर याआधी देखील मी अशा प्रकारच्या एक आसनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, पण आज मात्र थोडीशी ब्रॉड लेस वापरून मी हे आसन बनवलेलं आहे. जसं तुम्ही माझ्या देवघरात बघू शकता, एक सुंदरसं आसन मी स्प्रेड केलेलं आहे. त्या आणखी एक मला आसन बनवायचा होता आणि अगदी जरी शिलाई मशीन जरी नसेल तरी तुम्ही ग्लूगनच्या हेल्पनी देखील अशा प्रकारे लेस चिपकवून वेल्वेटच्या कपड्याला सुंदरसं आसन रेडी करू शकता. आणि जर का तुम्हाला वेल्वेटचा कपडा घ्यायचा नसेल तर प्रिंटेड ब्लाऊज पीस जर असेल तुमच्याकडे, जसं मी चौरंगपाटाचं कवर बनवलं, त्या ब्लाऊज पीसला जरी तुम्ही लेस लावली तरी देखील आसन दिसायला सुंदर दिसेल. तर बघू शकता अगदी दीडशे रुपयामध्ये माझे दोन आसन रेडी झालेले आहे. जर हेच आसन मी मार्केटमध्ये घ्यायला गेले असते तर मला तीनशे चारशेहून कमी तर मिळाले नसते. या व्यतिरिक्त आपण कुठली नवीन क्रिएटिव्ह वस्तू बनवली तर त्याचा आनंद तर वेगळाच असतो. हे आसन मी देवघरात स्प्रेड केलेलं आहे आणि बघू शकता देवघर किती सुंदर दिसत आहे. आणि वॉश केल्यानंतर देखील हे जे ग्लूगनने चिपकवलेली लेस आहे ती निघत नाही. हा माझा एक्सपिरियन्स आहे. जर का तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू शकता. आजकाल तुम्हाला माहीतच असेल मार्केटमध्ये रेडीमेड तुपवाती मिळतात, दिसायला अगदी सुंदर दिसतात कारण त्यांना एक शेप दिलेला असतो. व जर तुम्ही विकत घ्यायला गेलात तर खूप जास्त महागडे असतात. तर घरच्या घरीच तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. जर का तुमच्याकडे अशा प्रकारचा एखादी ट्रे असेल सिलिकॉन, तर इथे मी तूप घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे डालडा देखील ॲड केला आहे, थोडंसं कपूर पावडर ॲड करायचं आहे, मेल्ट करायचं आहे आणि वाती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करायची आहे आणि काही तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि बघू शकता अगदी सुंदरशा फुलवाती तुपवाती घरच्या घरी रेडी आहे. जर का तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, अशी थोडीफार सणावाराची तयारी आजकाल माझी सुरू आहे. थोडं थोडं क्लिनिंग केलं आणि थोडेफार डेकोरेटिव्ह आयटम आतापासूनच आपण तयारी करून ठेवली तर मग खरंच आपली वेळेवर धावपळ होणार नाही. आणि या गडबडीतनं रात्री काहीतरी चमचमीत खायची इच्छा होते. बरेचदा आपल्याला दिवसाचं काय बनवायचं आहे आणि रा सकाळी ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं आहे हे तर आपलं डिसाईड असतं, पण रात्री जेवणाला काय बनवायचं हे मात्र आपलं डिसाईड नसतं. तर त्यासाठीच मी एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी काय केलं की थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे. इथे मी कुठलाही प्रमाण घेतलेला नाही, अंदाजे हे पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आंबट दही घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे पातळ मिश्रण रेडी करायचं आहे. पंधरा मिनिट हे मिश्रण आपल्याला तसंच भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी चटणीची तयारी करून घेणार आहे. तर आज काय झालं की चटणीला दही नव्हती, तर ही एक रेसिपी मी ट्राय करत आहे. याआधी देखील ही चटणी मी बरेचदा ट्राय केली आहे, पण कधीच व्हिडिओमध्ये शेअर केली नाही. तर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये रेड चटणी बघितली असेल तर त्याचीच ही रेसिपी आहे. तर इथे काय करायचं आहे, तेल गरम होऊ द्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ आणि उडदाची डाळ घातली आणि त्यानंतर जी काश्मीरी लाल मिर्च असते ना ती घालायची आहे. थोडंसं लसूण, कांदा आणि टमाटर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्ही वाटेल तर यामध्ये थोडंसं खोबरं आणि जिरा देखील ॲड करू शकता, पण माझ्याकडे खोबरं नव्हतं त्यामुळे मी स्किप केलं आहे.
त्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरला लावताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चिंचेचा गर घालायचा आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही, अगदी टमाटरचंच पाणी सुटतं आणि आपली मस्त अशी चटणी रेडी आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार त्याला तडका मारायचा आहे. इथे मी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तुम्ही वाटेल तर हिरवी मिरची देखील टाकू शकता, कोथिंबीर देखील टाकू शकता, पण माझ्याकडे जे सामान उपलब्ध होतं त्यानुसारच मी तडका दिलेला आहे. तर इथे माझी चटणी रेडी आहे आणि त्यानंतर माझं जे पीठ भिजवलेलं होतं ते देखील व्यवस्थित भिजलं आहे. तर मस्त असा आपला तवा घ्यायचा आहे. इथे माझा मी कास्ट आयरनचा तवा घेतला, मीन्स डोशाचा, आणि त्यानंतर तव्याला व्यवस्थित ग्रीस करायचं आहे. आणि जसं तुम्हाला घावणे तुम्ही लावता किंवा डोसा लावता त्याचप्रमाणे या पिठाचे तुम्हाला छोटे छोटे डोसे करून घ्यायचे आहे. तर इथे मी बारीक कांदा, टमाटर वगैरे चिरून घेतला आणि तो देखील वरती घातलेला आहे, जेणेकरून उत्तप्पमसारखं. आणि या चटणीसोबत तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. रात्रीच्या जेवणाला बरेचदा प्रश्न पडतो की काय बनवायचं, तर अशा प्रकारे इन्स्टंट बनणारा हा ब्रेकफास्ट तुम्ही ट्राय करू शकता. मीन्स खायलाही हेल हेल्दी आहे आणि त्याचबरोबर बनवायलाही सोपी आहे आणि काहीतरी नवीन खाल्ल्याचा आनंदही तुम्हाला मिळेल. जर का फ्रेंड्स तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.